नमस्कार बालमित्रांनो, मी सौ शीतल हर्षल संखे, तुमची टिचर फ्रेंड. आज पुन्हा एकदा तुमच्या सोबत आली आहे चांगल्या सवयी ह्या सदरामध्ये. आपली पुढची चांगली सवय आहे, बघा बालमित्रांनो, निसर्ग आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे की नाही? मग आजपासून एक स्वतःला सवय लावून घ्यायची. तुमची आई भाज्या चिरत असते ना, तेव्हा जरा तिच्याकडे लक्ष देत चला. आणि तुम्ही फळं खाता की नाही? डाळिंब, आंबा, बरोबर आहे. आणखीन काय काय खातात? पेरू, बरोबर. आणखी असे अनेक फळं तुम्ही खात असता. तसेच तुमची आई किचनमध्ये खूप साऱ्या भाज्या चिरत असते. प्रत्येक भाजीत काही बिया असतातच असं नाही, पण ज्या भाज्यांमध्ये बिया असतात आणि ज्या फळांच्या बिया असतात त्या नीट आईकडून, भाजी असेल तर आईकडून त्या बिया घेत चला आणि नीट सुकवत चला. थोड्याशा एवढ्याशा एवढ्याशा बिया घेतल्या आणि त्याचं जर एखादा प्लास्टिकच्या पिशवीत त्या सुकवून ठेवल्या तर तुमचं छान असा बियांचा संग्रह होईल. आता तुमच्यासमोर उदाहरणादाखल मी हा डाळिंब आहे तो खाल्ल्यानंतर त्याच्या बिया जमा करणार आहे. सिमला मिरची, त्याच्या ह्या बिया आहेत बघा. आणि सीताफळ खाऊन झालेला ह्या सुकवलेल्या बिया आहेत बघा. ह्या सीताफळाच्या सुक्या अशा बिया तुमच्यासमोर आहेत. ह्याचे छोटे छोटे जर तुम्ही प्लास्टिकच्या पिशवीमध्ये पाऊच केले तर तुम्ही कधीही कुठेही नंतर काय करू शकतात, बरोबर, त्याची मातीत लागवड करू शकतात. तर आजपासून ही सवय तुमची झाली ना? धन्यवाद.